दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ परभणीत आम आदमी पार्टीच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करत अनोख्या पद्धतीनं निषेध नोंदवण्यात आलाय. दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल यांना ईडीच्या माध्यमातून अटक करण्यात आली. त्याविरोधात परभणी शहरातील आम आदमी पक्षाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करत केजरीवाल यांच्या अटकेचा अनोख्या पद्धतीनं निषेध व्यक्त केलाय. या संदर्भात बोलताना आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांनी सांगितलं की निषेध व्यक्त करताना यात आम्ही जनमानसांना आवश्यक असलेल्या रक्ताची देखील मदत होईल आणि रक्तदान करून नागरिकांना जागृत करण्याचं काम देखील या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी या शिबिरात सामान्य व्यक्तींसह पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलंय. रक्तदान शिबिरात रक्त संकलनासाठी श्री हुजूर साहेब ब्लड बँकेला जबाबदारी देण्यात आली होती. याप्रसंगी पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश चौधरी, शिक्षक आघाडीचे कल्याण क्षीरसागर, ज्ञानेश्वर चोपडे, अभिषेक पंडित, राजेश सोनपसारे, नामदेव बोबडे, कैलास वैद्य, पांडुरंग बोबडे तसेच आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्याला माहिती आहे आणि मागच्या 5 वर्षात तर पूर्ण maharashtraत जो राजकीय चिखल झालेला आहे, तो राजकीय चिखलाला सामान्य जनता इतकी वैतागलेली आहे, त्यामुळे राजकीय पर्याय, नवीन पर्याय इथली जनता, maharashtraतील जनता असो की परभणीची जनता असो, ही अपेक्षित आहे की त्यांना नवीन राजकीय पर्याय भेटावा. आणि त्या दृष्टीने आम्ही केंद्रीय जी बॉडी आहे आम आदमी पार्टीची, त्यांच्याकडे आम आदमी पार्टीला परभणी लोकसभेची जागा सोडावी यासाठी विनंती केलेली आहे. आणि आपल्या आम आदमी पार्टीचे जे राष्ट्रीय संयोजक आहेत, ज्यांना ईडीकडून नाहक त्रास देऊन बेकायदेशीररित्या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे, ही केंद्र सरकारच्या उरात आम आदमी पार्टीनं धडकी बसवलेली आहे. त्यांना माहिती आहे की देशात एकमेव व्यक्ती असा आहे की जो मोदीच्या विरोधात उभा राहू शकतो, मोदीच्या विरोधात नवीन मॉडेल देऊ शकतो आणि ते दिल्ली मॉडेलच्या रूपानं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही 31 मार्चला दिल्लीला रॅली होते अटकेच्या निषेधार्थ, त्यासाठी जवळपास 100 ते 150 कार्यकर्ते परभणीतून जातोय, तिथं संख्या शक्तीप्रदर्शन पण करू आणि परभणीची जागा जी आहे ती आम आदमी पार्टीकडे खेचून आणण्याचा प्रयत्न करू.
अच्छा सर, आज एक आगळं वेगळं तुम्ही निषेध बी व्यक्त केला आहे की अटकेच्या निषेधार्थ रक्तदान शिबिर, यामधून काय संदेश आपल्याला द्यायचा सर?
होय, आपल्याला माहिती आहे की bjpचं सध्या इलेक्ट्रल बॉन्ड हा जगा देशातला सर्वात मोठा घोटाळा झालेला आहे आणि त्या घोटाळ्यात काय झालं, तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा हे मॉडेल प्रस्थापित केलं आहे.
हं. हं, हं.
आणि आपल्याकडे सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलेलं होतं की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा.
हं, हं, हं.
तर अटक झालेली असताना एक सकारात्मक लोकांपर्यंत मॅसेज देण्यासाठी आज घडीला आपल्याकडे माहिती आहे उन्हाळ्यामध्ये रक्ताचं शॉर्टेज असतं आणि निषेध करताना आचारसंहिता लागलेली असताना एक चांगला मेसेज देण्यासाठी, आणि तो मेसेज असा आहे की रक्तदान केल्यानंतर आपल्याच शहरातील किंवा जिल्ह्यातील जे काही गरजू व्यक्ती आहेत, पेशंट आहेत, त्यांना त्या निमित्तानं रक्तसुद्धा देण्यात येते. म्हणजे तुम मुझे खून दो, मैं तुम्हें केजरीवाल का मॉडल दूंगा, दिल्ली का मॉडल, जो शिक्षा, आरोग्य आणि रोजगार, वीज, पाण्याचा जो आहे मॉडेल, ते आम्ही मॉडेल देण्याचा प्रयत्न करतो.
परभणीमधून जे लोकसभेसाठी आपण म्हणताय उमेदवार, जर उमेदवार देण्यात आली तर एक अंदाजे उमेदवार कोण असेल सर?
ते पार्टीकडे वेगवेगळे नावं गेलेले आहेत, असं अंदाजे सांगणं योग्य नाही.
अच्छा. अच्छा.
पार्टीनं जर डिसाईड केलं की इथे लढवायचंच, कारण आम्ही प्रेझेंटेशन पूर्ण दिले की इथे एक 35 वर्षापासनं एकाच पक्षाची सत्ता आहे आणि त्या सत्तेला सामान्य जनता कंटाळलेली आहे. त्यातही एक अडाणी व्यक्ती जो 10वी पाससुद्धा नाही आहे, तो व्यक्ती इथं खासदार म्हणून काम करतोय. त्यांना शेतकऱ्यांचे मुद्दे काय आहेत, त्यांना सामान्य मुलांचे मुद्दे काय आहेत, बेरोजगारीचा काय प्रश्न आहे, यावरती त्यांनी मागच्या 5 वर्षात किंवा 10 वर्षात कुठलेही आंदोलन मोर्चे केलेले नाही आहेत आणि संसदेतही आवाज उठवलेला नाही. त्यामुळे जनता त्यांना कदरलेली आहे. सगळा चुचडा झालेला आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचा. त्यामुळे नवीन पर्याय जनता शोधत आहे, तो आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
सर, आपल्यासारखा उच्च शिक्षित असणारा व्यक्ती उमेदवार म्हणजे जर झाले, आपल्याला जर भेटली तर कसं वाटेल सर?
तो जो निर्णय आहे तो पार्टी घेईल.
अच्छा.
पार्टीला जे योग्य उमेदवार त्यांच्याकडे गेलेले आहात.
पण आपण इच्छुक आहात सर का सर?
हो, आम्ही इच्छुक आहोत, पण पार्टी जो उमेदवार देईल त्याचा आम्ही प्रचार करू.
बरं.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.